अतिवृष्टीची मदत थेट खात्यात जमा होण्यास सुरुवात. किती पैसे जमा झाले पाहूया सर्व सविस्तर माहिती. Maharashtra flood compensation. राज्यात यंदाच्या पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं. अनेकांचे संसार वाहून गेले, घरं भिजली, पशुधन वाहून गेलं. त्यामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना राज्य शासनानं नुकतीच बत्तीस हजार कोटींची मदत जाहीर केली. त्यासाठी निकषही लागू केले आणि ज्या पद्धतीचं नुकसान झालं त्याच्या मदतीची रक्कमही निश्चित केली होती. दिवाळीपूर्वी ही मदत शेतकऱ्याच्या थेट खात्यात जमा केली जाईल, असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केलं होतं. त्यानुसार आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुळजापूर धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी फेसबुकवर पोस्ट करत याची माहिती दिली आहे. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलं की अनुदानाची रक्कम जुलै ऑगस्टमध्ये अतिवृष्टीने झालेल्या जिरायती पिकाच्या नुकसानाची आहे. रू आठ हजार पाचशे प्रति हेक्टरप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेत रू सतरा हजार जमा झाले आहेत. नवीन निकषांप्रमाणे रू अठरा हजार पाचशे प्रति हेक्टर आधी वितरित रकमेसह अनुदान मिळणार आहे. हे अनुदान तीन हेक्टर मर्यादेपर्यंत असणार आहे. दरम्यान सध्याचं अनुदान हे जुलै आणि ऑगस्टमध्ये झालेल्या पावसाचं आहे. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात मराठवाड्यातील बीड, धाराशिव, जालना, लातूर, नांदेड या जिल्ह्यांना महापुराचा सर्वाधिक फटका बसला. त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्रात अहिल्यानगर, सोलापूर, पुणे जिल्ह्यातील काही भाग, तर उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगाव या भागातही मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झाल्यानं पूरस्थिती निर्माण झाली होती. या भागात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी प्रत्यक्षात भेटी देऊन पुराच्या स्थितीचा आढावा घेतला होता. दरम्यान राज्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी मोठ्या प्रमाणावर होत होती, पण सरकार दरबारी ओला दुष्काळ ही संकल्पना नाही, ऐवजी अतिवृष्टी आणि सततचा पाऊस या नावाखालीच मदत जाहीर केली जाऊ शकते, असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं होतं. त्यानंतर त्यांनी दिल्लीला जाऊन पंतप्रधान मोदींची भेट घेतली होती. त्यानंतर दोनच दिवसांपूर्वी त्यांनी राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी भरपाई म्हणून बत्तीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं होतं. यामध्ये पिकांचं नुकसान, बागायती, जिरायती, जमीन खरवडून गेल्याचं नुकसान, पोल्ट्री फार्म उद्ध्वस्त, पशुधन वाहून गेल्याचं नुकसान अशा आणि विविध प्रकारच्या नुकसानीसाठी विशिष्ट रक्कम निश्चित करण्यात आली आहे. त्यानुसार आता पूरग्रस्तांना ती मदत वितरित केली जाणार आहे. तुम्हाला या बातमीबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या बातम्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.